नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. या फोटोमध्ये ही जी व्यक्ती आहे धनंजय नागरगोजे, हे एक शिक्षक होते आणि हे बीड जिल्ह्यात काम करत होते आणि त्यांनी नुकतंच सुसाईड केल्याची बातमी सोशल मीडियावर ऐकली आणि मेन मीडियावरही काही ठिकाणी आली आहे. आपल्या मुलीच्या वाढदिवसाची पोस्ट त्यांनी टाकलेली आहे 23 ऑगस्ट. श्रावणी म्हणून मुलगी आहे आणि या श्रावणीच्या नावाने त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे. हे सोशल मीडियावर हे पोस्ट आहे आणि त्यांनी सुसाईड करायच्या आधी काही इंडिकेशन्स दिलेले आहेत की विषय संपला, विषयाला पूर्णविराम, मी जगणं कधीच सोडलं आहे, बघू भविष्यात काय होतं. आता इथे ते म्हणतात की मी मेसेज डिलीट केले, त्याचं मागे कारण आहे आणि काहीतरी इंडिकेशन देत आहेत ते एक दिवसापूर्वी, म्हणजे कालचे सकाळचे वगैरे मेसेज असावेत हे. आणि ते इथे हेही म्हणतात की माझ्या मृत्यूला कोण कोण जबाबदार असतील, तर हे काही मुंडे लोक आहेत ते सांगतायत ते आणि ते रिपोस्ट करतायत. म्हणजे ते he is very helpless, असहाय आहे आणि कोणी मदत करत नाही आणि he is trying to seek attention. आणि पुन्हा लिहित आहेत ते की मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, कारण हे जर मला यांनी जर मला गाठलं तर हे मला हालहाल करून मारतील. म्हणजे त्यांना तशी भीती आहे किंवा धमकी देण्यात आलेली आहे की मला हालहाल करून मारून टाकलं जाईल, त्यापेक्षा मी स्वतःच मरून जातो, असं ते लिहित आहेत त्या पोस्टमध्ये. टीचर आहेत हे व्यक्ती होते म्हणजे. आता इथे ते 23 तासापूर्वी म्हणतायत की जाऊ द्या, आपण मेल्यावर न्याय मिळेल किंवा नाही हे कोणी पाहिलं, यांच्या हातून हाल हाल होऊन मरण्यापेक्षा स्वतः मेलेलं बरं. ठीक आहे. आणि ही नोकरी करण्याची मला एवढी मोठी यांच्या हाताखाली, मोठ्या लोकांच्या हाताखाली नोकरी करण्याची ही मोठी शिक्षा मिळाली, माफ करा. आणि मग त्यांचे शेवटचं पत्र आहे आणि ते मुलीच्या नावाने ते लिहित आहेत की श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर, मी माफी मागायच्या लायकीचा नाही, मी खूप स्वप्न पाहिली होती तुझ्या बाबतीत, पण त्या सर्वांना स्वप्नातच ग्रहण लागले, काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आला नाही, कधी मी कोणाला 2 रुपये फसवलं नाही किंवा कर्ज घेतलं नाही, शक्य झालं तर तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती, 3 वर्ष, तुला काय कळणार? ते कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही. ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कळला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझ्या अंधारातून खूप छळ लावला आहे. आणि नावं दिलेले आहेत काही, मुंडे, आव्हाड, मुरकुटे यांनी खूप छळ लावला आहे. मला हे हालहाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं की तुमच्या शाळेवर गेली 18 वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? यावर विक्रम बाप्पा म्हणजे तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हे त्याला सांगण्यात आलं. 18 वर्ष तो बिनपगारी काम करतोय आणि आता त्याला सांगितलं जातं आहे की तू बाजूला हो, तुझ्या जागी आम्ही दुसरं कोणी भरू आणि तू फाशी घे. त्यातून पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसामुळे मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय <clears throat> या लोकांनी ठेवला नाही. <clears throat> डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. मला माफ कर, माफी मागण्याच्या पण लायकीचा मी नाही, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. परत या लोकांचे, काही लोकांचे नावं, हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे आणि त्याच्यामुळे मी माझं जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्याही भावना दुखावल्या असतील तर माफ करा. हे त्यांनी शेवटचं लिहिलं आहे, शेवटचा रामराम. तर अत्यंत दुःखद, म्हणजे फारच मन हेलावून टाकणारं असं हे पत्र यांनी धनंजय नागरगोजे यांनी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यातून असं क्लिअर मला अजून कळलं नाही की ते शिक्षक होते की अजून कुठले स्टाफ होते, पण ते शिक्षक असावेत शाळेमध्ये असं मला वाटतं. तर हा प्रश्न हे मी का वाचतो आहे तुमच्यासाठी, कारण असे काही दुर्दैवी प्रसंग घडतात, लोक सुसाईड करतात, सुसाईड नोट लिहितात, आपल्या आप्तस्वकीयांना लिहितात. आणि मी प्रत्येक ह्या गोष्टीमध्ये व्हिडिओ करत नाही किंवा म्हणजे त्याचा मुद्दा करत नाही, पण मला याच्यात एक स्पेसिफिक मुद्दा दिसला की हे धनंजय नागरगोजे हे 18 वर्षापासून एका शैक्षणिक संस्थेमध्ये काम करतायत आणि ते बिनपगारी आहेत आणि ते पगाराची मागणी करतायत त्या संस्था चालकाकडे. आणि त्यांनी म्हणलं आहे की हे मोठे लोक आहेत.
तर आणि हे संस्थाचालक याला 18 वर्षापासून फुकट त्याला राबवून घेत आहेत. त्याला संसार आहे, त्याला मूलबाळ आहे, त्याला त्याचं आयुष्य आहे, त्याच्या काही इच्छा आकांक्षा आहेत, हे बाजूला राहतं. आणि 18 वर्ष एखादी व्यक्ती 21व्या शतकामध्ये फुकट काम करते आहे. आणि धनंजय नागरगोजे हा एकटा व्यक्ती नाही आहे की जो असा या परिस्थितीमध्ये आहे. असे महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आहेत की जे फुकट काम करतायत या आशेने की या शिक्षण संस्थेला ग्रँट मिळेल किंवा हे संस्थाचालक आपली काहीतरी शिफारस करतील, आपलं प्रकरण पुढे नेतील किंवा काय. आणि यातले बरेचसे लोक लाखो रुपये आधी देऊन चुकलेले असतात या संस्थाचालकांना आणि ते अजून कुठल्या तरी गोष्टीवर अडून बसलेलं असतं प्रकरण, कुठून तरी मंजुरी राहिलेली असते. हे असे हजारो केसेस होतात आणि आजही होत आहेत. आणि शाळेतले जे अनुदानित म्हणजे ज्या शाळा होणार आहेत त्याच्यामध्ये जे फुकट शिकवतात स्टाफ लोक आणि मग त्यांच्याकडून पैसा जमा केला जातो आणि हा पैसा मग मंत्री, शिक्षण मंत्री, वेगवेगळे लोक जे ग्रांट मंजूर करणारे आहेत ते अधिकारी सगळे यंत्रणेतले, यांना सगळ्यांना यांचा पैसा दिला जातो. आणि या शाळांचे भरपूर प्रचंड हे गैरप्रकार महाराष्ट्रामध्ये चालतात ग्रांट मिळवण्यासंदर्भातले. मग शाळा इकडची तिकडे, मागची शाळा कुठून तरी इकडून तिकडे हलवली जाते आणि तिला जुनी ग्रांट मंजूर केली जाते, त्याच्यासाठी लोकांकडून पैसे उकळले जातात. आणि हा व्यवहार अक्षरशः इंडिव्हिज्युअल जो शिक्षक आहे किंवा जे पद आहे, शिपाई असेल, याच्याकडनं लाखोमध्ये घेतले जातात आणि मंत्री संत्री हे मोठे अधिकारी यांना करोडोमध्ये दिले जातात. आणि हे मी स्वतः ऐकलेलं आहे, हे स्वतः मला सांगितलं आहे लोकांनी की असं असं लागतं ग्रांट मिळवायला आणि शाळा इकडची तिकडे करायला आणि आपल्या या पोस्ट इकडच्या मागच्या बॅकडेटेड दाखवायला. आणि या सगळ्यामध्ये खूप मोठी फसवणूक लोकांची केली जाते. अनेकदा बरेचसे शिक्षक लोक असे भरती केले जातात, त्यांना ठेवलं जातं फुकट, त्यांच्याकडनं कामं अक्षरशः त्यांच्याकडनं ढोरहमाली केली जाते, त्यांचा म्हणजे टॉर्चर केलं जातं, त्यांचा वापर केला जातो, अब्यूज केला जातो. आणि अनेकदा त्यांना ग्रांट मिळत नाही आणि मिळायला आली की यांना डावलून जो कोण जास्त पैसे देईल किंवा जो जास्त इन्फ्लुएन्सवाला आहे किंवा जवळचा आहे अशा व्यक्तींना हे केलं जातं. इथे कुठेतरी पारदर्शकता आली पाहिजे या सगळ्यामध्ये. आणि पारदर्शकता केव्हा येईल, कारण जर सगळे करप्टच यंत्रणा आहे, प्रत्येक टेबल पैसे दिल्याशिवाय डॉक्युमेंटच देत नाही, पुढेच सरकवत नाही, डॉक्युमेंट द्यायचं सोडा, डॉक्युमेंट जे फायनल मिळणार आहे त्याच्यासाठी जो प्रत्येक याचा प्रवास असतो तो पैशाशिवाय होतच नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टेबल पैसाच घेतं. असं असेल तर या सामान्य धनंजय नागरगोजेसारख्या व्यक्तीला कोण न्याय देणार आहे, त्याला काय करणार आहे? हे असंच दंडुकेशाही आणि पैसेशाही, भांडवलशाही याचंच हे राज्य तयार झालेलं आहे. त्यामुळे ही यंत्रणा पारदर्शक जर करायची असेल तर त्याच्यासाठी चांगले अधिकारी लागतील, प्रामाणिक, जे संविधानासाठी काम करतात, लोकांसाठी काम करतात, आणि चांगले पॉलिटिकल लीडर देखील लागतील. पण आता कोण आहे चांगले पॉलिटिकल लीडर सत्तेमध्ये की ही यंत्रणा खरंच पारदर्शक आणि ओपन आणि भ्रष्टाचारमुक्त करतील असे कुठे आहेत अधिकारी? म्हणजे पूर्वी आपण ऐकायचो काँग्रेसच्या राजवटीमध्ये अधिकारी एकदम बॉन्ड अधिकारी असायचे, सिंगमसारखे पोलीस अधिकारी आणि IAS अधिकारी ते वेगवेगळे खैरनार आणि हे आणि ते आपण ऐकायचो. आता कुठे आहेत हे लोक? कोणीच नाही आहे. असे प्रामाणिक सरकारी अधिकारी की जे पॉलिटिशियन्सला ठिकाणावर आणतील, they don't exist now, कोणीच नाही आता. त्यामुळे ह्या सगळ्याचा जो बोजा आहे हा जनतेवर पडतो आहे. जनता मरते आहे, जनतेला महागाई, जनतेला एक्सेस टॅक्सेस. बघा तुम्ही, बँका इतक्या लुटतायत सामान्य माणसाला. एक इकडचं तिकडे ट्रान्झॅक्शन केलं की बँक पैसे काढून घेते, मोठी रक्कम काढून घेते आपल्या खात्यातून. जी बँक आपल्या पैशांवर जगते, आपले पैसे वापरून ते इंटरेस्ट कमवतात, लोकांना लोन देतात, आपल्या पैशांनी त्यांचे पगार होत आहेत, त्या बँका आपलेच पैसे इकडून नुसते तिकडे पाठवायसाठी मोठ्या मोठी रक्कम कापून घेतात आपल्या याच्यातून वेगवेगळ्या टॅक्सच्या नावाखाली. तर हे का चाललेलं आहे? कारण कोणी वालीच नाही आहे, ना अधिकारी आहेत ना नेते आहेत. आणि आता सगळ्या यंत्रणा कशा पोखरल्या आपण बघतोच आहोत. या जेवढे भ्रष्ट, जेवढे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचं चांगलं फावतं आहे, ते उलट वरवर चालले आहेत या यंत्रणेमध्ये. सामान्य माणसाचं कोणी वाली राहिलेलं नाही. हे फार मोठं दुःखद जे आहे हे आता सत्य समोर आलेलं आहे. पूर्वी तरी यांच्या विरोधात आवाज उठवला तर काहीतरी ॲक्शन व्हायची, आता कुठलीही ॲक्शन होत नाही. त्यामुळे सामान्य माणसाने इथून पुढे एक होणं आणि चांगल्या लोकांना निवडून देणं, चांगल्या गोष्टीसाठी आवाज उठवणं, वाईटाविरोधात आवाज उठवणं, ही क्रांती समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आल्याशिवाय अशा धनंजय नागरगोजेसारख्या लोकांना न्याय मिळणार नाही. I hope this makes sense. Dhananjay Nagargoje यांच्यासाठी मी अत्यंत मंगलमैत्री पाठवतो, त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि असे पुन्हा चुकीचे निर्णय घेणारे, धनंजय नागरगोजेंनी जो चुकीचा निर्णय घेतला आयुष्य संपवायचा, अनेक पर्याय असतात, शिकवण्या घेतल्या असत्या, त्या परिसरातनं मग फॅमिलीला घेऊन बाहेर निघून गेले असते, अनेक पर्याय असतात. असे पर्याय उपलब्ध असताना त्यांनी जो चुकीचा निर्णय घेतला असा कोणी घेऊ नये अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.